श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पेमदारा ग्रामपंचायत सध्या गाजत आहे. आरोप प्रत्यारोपाने पूर्ण गा गाजत आहे. चार दिवसापूर्वी एक भ्रष्टाचाराचा आरोप केला. भ्रष्टाचाराच्या आरोपानंतर तिथं पथक आलं. पथक आल्याच्यानंतर तिथं धक्काबुक्की झाल्याचाही आरोप झाला. वास्तव्य काय, खरं काय, खोटं काय हे माहीत नाही. आज आपण ग काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या ग्रामस्थांच्या, त्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रियाही आपल्यासमोर आहेत. परंतु जे जे तक्रारदार आहेत, ज्यांना धक्काबुक्की झाल्याचा त्यांनी आरोप केला होता, ते द तक्रारदार जे उत्तम वायदंडे आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत का नक्की काय घडलं आहे, याच्यामागं काय षडयंत्र आहे, नक्की खरं कोण बोलतंय, खोटं कोण बोलतंय. आमचा एकाची बाजू घेण्याचा हेतू नाही. AB NEWS NETWORKचा एकच विषय आहे की सत्य बाजू पुढं आणायची. सत्य काय आहे ते तुम्हीच समजून घ्या. नमस्कार उत्तमजी, मला एक सांगा, आत्ता तुम्ही जो काही भ्रष्टाचाराचं एक प्रकरण काहीतरी आलं होतं तुमच्याकडे, चौकशी ग्रामपंचायती आली होती, तुम्ही तुम्हाला धक्काबुक्की केल्याचं तुमची तक्रार आहे, ते काय खरं काय काय घडलं होतं?
नमस्ते सर. हां हां हां. अ, काय झालं त्या दिवशी, अ, ज्यावेळेस आपले विस्तार अधिकारी आले त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये, मी अ, त्यांनी ऑन कॅमेरा चालू होतं शूटिंग पाहणं वस्तूंची. मी त्यांना काय म्हटलं, मी स्वतः गेलो होतो पाहायला व त्या जे कॉम्प्युटरचं पी सी त्याचा लेबल म्हणजे जो नंबर असतो तो नंबर म्हटलं तो शूट करा ना. मी जी वस्तू आणली होती तर गणेश सांगत होता मी मोटरसायकलवरती घेऊन आलो आहे. आलाटबाई पण आजच्या बाईटमध्ये बोलती का मी आणलेली ती, नंतर परत मोटरसायकल आणली, ती म्हणते रिक्षामध्ये आणली, गणेश म्हणते ट्रकमध्ये आणली.
नाही, त्यांनी ऐका ना, त्यांनी क ते जे मटेरियल आहे त्यांनी सांगितलं आहे का ते पहिल्यांदा आलं, गाडीत आलं, रिक्षा टेम्पोत आलं निम्मं, आणि नेमकं जे मटेरियल राहिलं होतं म्हणजे खुर्च्या टेबल रिक्षात आले आणि बाकीचं कॉम्प्युटर होतं ते मोटरसायकलवर जाऊन घेऊन आले ते.
ह्या गोष्टी आपण मग ह्या ह्याच गोष्टी मला ज्या काय सांगायच्या ना सर, ज्यावेळेस ऐका ना, ही सत्यता कधी कळेल आपल्याला?
फक्त आता
पंचायत समितीची आपण ज्यावेळेस भालेराव साहेब किंवा गट विकास अधिकारी यांच्याकडून आपण ते बाईट जर घेतली त्यांची, का एका टायमाला सगळी जर ग्रामपंचायती अशा तालुक्यातल्या किती ग्रामपंचायती अशा ग्रामपंचायतींना वस्तू आलेल्या आहेत त्या आज तागायत कुठल्याही मागासवर्गीय वस्तीमध्ये बसवलेल्या नाहीत. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, शिंदेवाडीमध्ये सुद्धा शिंदेवाडीत सुद्धा ते वाघ वस्तीला आलेली ती वस्तू ग्रामपंचायतमध्ये. मग माझा आरोप काय माहिती का, ती जर कम्प्युटर इथं आणून जर नसेल दाखवला मग कशावरनं म्हणतोय मी, तोच कम्प्युटर जर व्हाईट कलरचा यांनी आणला नसेल तिथं दाखवायला, दोन दिवस अगोदर मोटरसायकल येतं म्हणजे याची सहा महिने प्रत्येकजण म्हणते, माझे सरपंच बाई पण म्हणते शैलाबाई का चार महिने आले ते वस्तू आणल्यात, मग चार महिने जर त्या वस्तू आणल्या त्या वस्तूमध्ये का बसवल्या नाही, हा महाविषय.
तसं नाही, तुमच्या ज्या ग्रामसभा यापूर्वी झाल्या त्या ग्रामसभेतल्या लोकांचंही म्हणणं असं आहे का तिथं वस्तू होत्या, टेबल आणि खुर्च्या आणि ते ते कॉम्प्युटर, आणि मग तुम्ही असे एकटेच कसे काय म्हणताय का त्या वस्तू नव्हत्या, असं काय खरं काय?
ऐका ना, म्हणजे तोच विषय मला काय म्हणायचं आहे, ज्यावेळेस मी पंचायत समितीला गेलो त्यांना विचारणा केली, पंचायत समितीला मला कळालं बीडीओ मी ज्यावेळेस उपोषणावरनं उठलो होतो त्याच्यानंतर सूर्यवंशी साहेब स्वतः आले स्थळ पाणी करायला, आमच्या सभा मंडपात सुद्धा आले, ते पाहिलं मी ते त्या दिवशी बाईटमध्ये बोलले.
हां,
परंतु ही सत्यता जर गणेश म्हणतोय ट्रकमध्ये आलेत, आलाटबाई म्हणते रिक्षामध्ये आली, म्हणजे याच्या मा आणि परत मोटरसायकल आणली, म्हणजे याच्यात कुठल्या प्रकारचं यांचं सत्यता नाही. मी हा जो आरोप केला ना हा खरा आहे, मी सत्याच्या बाजूने आहे आणि मी एक सामाजिक काम करत असताना त्यांनी मला दाखवून द्यावं का एखादा वैयक्तिक लाभ मी स्वतः घेतलेला आहे आणि मी समाजाचं काही मी स्वतःच्या घरात भरले ना.
नाही काय झाले, बऱ्याचशा ग्रामस्थांचा असाही आरोप आहे तुमच्यावर का तुम्ही को कोणाचं शेतीचं काम चाललं असेल, शेततळ्याचं काम चाललं असेल, शेतीची लेवल चालली असेल, कोणी कोणी विहीर खांडत असेल, कोणी उत्खनन जे काही होतं तुम्ही त्यांना ब्लॅकमेल करून चार पैसे कमवताय, असा काही जणांचा आरोप आहे. हे नक्की खरं
पण आता ऐका ना, शेततळ्याचा जो विषय आहे ना, शेततळ्याचा जो विषय आता तो हनुमंत दाते म्हणून तो पोरगा आहे आपला बेलकर, तो तो माझा क्लासमेट आहे, आम्ही दोघं एका वर्गातले. तर त्याचा विषय ते जे शेततळ त्यांनी बांधलं ना ते गायरानामध्ये तयार केलं होतं, मग त्यांनी जर मोजणीच नाही केली, आता हे समजा हे हे क्षेत्र आहे, हे तू जर कप्रत तयारच नाही केली, शासनाच्या गव्हर्नमेंटच्या मोजणीप्रमाणे तू जर मोजूनच नाही घेतलं आणि गायरान शेजार लगत आहे आणि तू जर गायरानातच उकरीतोय, मग त्याबद्दलची मी तक्रार देतोय आणि उत्खनन करताना मी शूट पा शूटिंग करते तिथं लोक, आणि मी असा आरोप करील का, मी पैसे मागेल का, तुम्ही सांगा.
नाही? आज तर म्हणजे तुमचे चु चुलते चुलते काय ते वायदंडे एक होते, त्यांनी तर सांगितलं का बा तुम्ही काही जे काही आल्या त्या मा मागासवर्गीयांना जे काही आलं म्हणजे दलित वस्तींच्यासाठी जे योजना आल्या त्या सगळ्या विशिष्टच ठिकाणी नेल्या.
हा हा मग त्यांनी स्व
एक काही जणांचा असा आरोप आहे का तो एक व्यक्ती म्हणजे समाज का, याच्यात नक्की खरं काय?
मग आता तुम्हाला सांगतो, जे आता माझ्या चुलत्यांनी पण बोलले का तो ठाकर वस्तीला, आता माझी वस्ती तिथंच आहे, मातंग वस्ती आणि ठाकर वस्ती दोन्ही पण वस्त्या लगत आहे. माझा चुलता जो म्हणतोय ना त्याचा पूर्ण जो आरोप आहे तो खोटा आहे. त्याच्या घरापाशी मी लाईट बसवलेली, तुम्ही स्वतः सत्यता पाहायला या, ते बसवली का नाही लाईट. परत जे आलाटबाई, मग आता तुम्हाला सांगतो ना का, तर ज्यावेळेस जे विहिरीचं काम झालं माझ्या चुलत्याचं, आज माझ्या चुलत्याने स्वतःच्या आमच्या माझ्या वडिलांच्या नावाने जागा जी जमीन होती ती ज्यावेळेस वारस नोंद झाली तर माझ्या चुलता आणि माझा एक दुसरा चुलता पोपट वायदंडे तो मयत झाला आहे आणि माझे वडील आहेत हयात आहेत, मा वडील थोरलेत, मग ती जमीन नाव नाही करून दिली आणि ती स्वतःच्या नावाने एकटीच्या आजीचा हिस्सा घेतला.
मग त्यांनी आज असं का बोलतात?
ह्या गोष्टी आम्ही प्रांत ऑफिसमध्ये आमच्या केसी चालू आहेत. हा राग तर मनात आहेच त्यांच्या. परत भावबंदकी आहे आणि त्याच्यात परत विहिरीचं प्रकरण आलं मंजूर होऊन माझ्या चुलत्याचं, किंवा त्याला घरकुलाचं जे जे घर आहे त्यांचं पडलेलं ते पत्रबित्र काढून टाकले, ते घराचं प्रकरण करण्यासाठी ते दोन महिने आले तिथं ते ठराव घ्यायला जातात याचा रक्त रमाबाई आवास योजनेचा, ते दोन महिने हेलपाटं मारतात म्हणले ते त्यांच्याच बाजूने बोलणार ना सर.
म्हणजे तुमची भावबंदकी आहे.
आणि त्या विहिरीचा विषय
नाही नाही, त्या ज्या कर्मचारी आहेत महिला, ती तुमच्या म्हणजे ती तिने जे काय सांगितलं ते सत्य का असत्य
मग आता ते पण आज सत्यच आहे ना सर.
का बरं?
त्यांच्या पण तिथं आहे ना, ज्यावेळेस मी स्वतः सोलर लाईट ज्यावेळेस आल्यावरून स्वतः तिथं आणल्या, मी गाडी घेऊन गेलो आणि त्यांच्या घरापुढं बसवल्यात, ते पण शूट करा तुम्ही स्वतः येऊन, आणि आहे का नाही. आणि आलाटबाईचा विषय जर पाहिला तर आलाटबाई कर्मचारी तिच्या नवऱ्याच्या नावाने घरकुल आले, आता ऑलरेडी चालू आहे घरकुल, मग त्याचं बिल गुंतलेलंच आहे ना. त्यांनी फक्त काही नसा दाबून धरलेलं. माझ्या चुलत्याचं सुद्धा काय झालं, विहीर बांधली, त्या विहिरीचं बिल काढायसाठी यांनी पस्तीस हजार रुपये मागितले माझ्या चुलत्याकडं. त्यावेळेस माझ्या चुलता मायक आला सरपंच बाईनी स्वतः, आणि हा आत्ताच्या सरपंच बाईनी स्वतः ते स्थळ पाणी करायला गेले, ग्रामसेवकांनी ते म्हणले तुमचं बिलच नाही निघणार.
कोणी मागितलं पैसे आत्ताच्या का मागचे?
हे बिल निघत नव्हतं. मी ज्यावेळेस उपोषणाला बसलो तिथं बीडीओपाशी विषय काढला का ह्या असं असं बिल अडकले, तर ते बिल त्यांनी आतापर्यंत निम्म काय पन्नास का साठ हजार रुपये काय तर निघाले त्यांचे आतापर्यंतचे. आणि हे बिल पुढचं काढायचं म्हणून त्यांचे नस दाबून ठेवलेले आहेत ना, असा विषय ना सर. मग ते बोलणारच ना माझ्या विरोधात.
तुमचं जे घरकुल आहे, तुम्ही कागदपत्र शिंदेवाडीची दिली, घरकुल इकडं पेमदाऱ्यात, हे कसं काय तुमच्या भावाचं?
काय आलं माहिती आहे का, ज्यावेळेस पांडू गाडेकर म्हणून सरपंच होते त्यावेळेस मग आमचे वादावाद झालते, गुन्हे दाखल झालते. त्यांनी काय केलं, प्रवीण खराडे म्हणून ग्रामसेवक होता, प्रवीण खराडेने काय केलं, ज्यावेळेस घरकुल आलं अपंगाचं यशवंत घरकुलमधून ते घरकुल बांधलं, बांधल्यानंतर गायरानात म्हणून यांनी आक्षेप घेतला, तर त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला होता, ॲट्रॉसिटी दाखल केलेली होती. मग त्याला रागच होता ना, त्यांनी बिल पंचवार्षिक होसपर्यंत बिल दिलं नाही. मग नंतर नवीन हे आला, सरपंच आला, आणि त्यावेळेस सरपंच बॉडी बरखास्त झाली आमची आमची पेमदारची. ज्यावेळेस विठ्ठल बेलकर ते सरपंच होते, बरखास्त झाल्यावरती तिथं नवीन प्रशासकीय म्हणून बेनकेबाई आली. बेनकेबाई आल्यानंतर उपोषणाच्या अनुषंगाने त्यावेळेस अपंग लाभार्थी होता आणि त्याच्या लहान मुलं घेऊन मी त्याला उपोषणाला बसवलं. त्या उपोषणाच्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं ते जे डॉक्युमेंट आहे ते सगळे मी सादर केले आणि त्याचं बिल पंचवीस हजार रुपये मला म्हणजे माझ्या भावाला दिलं आणि ते बिल निघालं ना त्यावेळेस. पार संमतीपत्र काही जे आहे त्यांचे डॉक्युमेंट ते सब पद्धतीने दिलं, त्यांनी बिल काढलं. मग ते बोगस होतं तर त्यांनी कारवाई करायची ना त्यावेळेसच. मग ते म्हणतात का बोगस आहे, मग आता त्यांनी काय करायचं, बोगस म्हणून म्हणायचं का? बिल निघाले कधी, दोन हजार मला वाटतं तेरा चौदाच्या आसपास निघाला असेल. मग बघा म्हणजे यांनी भ्रष्टाचार करायचा.
नाही, तुमचं ॲफिडेविट आहे शिंदेवाडीचं, म्हणजे कागदपत्र सगळे शिंदेवाडीचे आहेत आणि तुम्ही घरकुल इकडं पेमदाऱ्यात बांधलं
हां हां पण तसं नाही म्हणत मी सर, म्हणजे आता
आणि त्याचा जो पा जो त्यांनी जे डॉक्युमेंट दाखवले त्याच्यात जो रिपोर्ट आहे म्हणजे पंचायत समितीचा, तोही तुमच्या म्हणजे चुकीच्या पद्धतीने आहे, खोटं आहे असंच आहे.
नाही ना सर. मग आता त्यावेळेस बनवलं त्यांनी स्वतः, होडगेराव साहेब होते, त्यांनी काय म्हणतात त्याला मूल्यांकन दाखले ते देतात आणि घराचं बिल शेवटपर्यंत निघाते. आता कसं काय म्हणू शकतात ते खोटे म्हणून? त्यांनी स सत्यता त्यांनी वरती वरिष्ठांक कारवाईची मागणी करावी. मग आता हेच म्हणणे, मी तेच आरोप करतोय त्यांच्यावरती. या आता काय झालं माहिती का,
आणि कुठेही गावा गावात विकासाचं काम चालू असलं का तुम्ही विरोध करताय, हे काय नक्की काय खरं काय ते
काय माहिती का सर, मी आता गेल्या वर्षी दोन वर्ष आले, मी ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत समाज मंदिर वीस लाखाचं मी टी एस करून पाठवून दिलं, डॉक्युमेंट सगळं तयार झालं, फार टी एस झालं, आमदारांचं पत्र वगैरे लावलं होतं. त्याच्यानंतर ती वॉटरसाठी ठाण्याला गेलं, मंजूर व्हायचं तर त्यांनी दोन तीन दाखले मागितले होते, ते मी ग्रामसभेत विषय घेतला का बाबा एन ओ सी द्या म्हणून, बाबा हे समाज मंदिर बांधायचं आपल्याला, आणि तिथं ते सगळ्यांचं तुम्हाला पण त्याचं जे दोन टक्के कमिशन ते भेटणार आहे काय, मला एक रुपया भेटणार नाही त्याच्यात. पण मी फॉलो सरपंच आणि ग्रामसेवकांना त्यावेळेचा विषय मी सांगितलं त्यांना, अरे एखादं चांगलं काम होतं, सामाजिक प्रयोजन आहे, वीस लाखाचं काम तिथं वस्तीत या त्यांना आहे का समाज मंदिर बघायला, म्हणून मी मागणी केली.
कोणाला?
ते वीस लाखाचं समाज मंदिर फार पाठपुरावा केला. त्यावेळेस माळी साहेब होते, माळी साहेबांनी फॉलोअप घेतला, सगळं प्रकरण मंजूर झालं. पण यांनी जाणीवपूर्वक अडवून धरलं. आज तागायत पाच वर्ष आले ते प्रकरण होऊन नाही दिलं. मग मी अडवणूक करतो म्हणजे असं म्हणणं झालं ना, तर मी त्यांनी काय केलं त्याच्यानंतर मला गायरानात बांधून त्या गायरानात बांधायचं नाही म्हणून आक्षेप घेतला. मग यांनी गायरानात का सभा मंडप बांधला, स्मशानभूमीमध्ये सभा मंडप बांधला, तो गायरानात बांधला. त्याच्यानंतर जलजीवनची लाईन गायरानातून केली. त्याच्यानंतर कॉन्क्रीटचे रस्ते तुम्ही पाहिलं या स्वतः स सद्यस्थिती पाहिल्या या, ते कॉन्क्रीटचे रस्ते त्यांनी बेकायदेशीर गायरानामध्ये केलेत. परत मु मुरम उत्खनन केला, तो गायरानातून डायरेक्ट बाळासाहेबांनी त्याच्या वावरात नेला. ह्या गोष्टी मी वारंवार तक्रारी दिलेल्या, मी हे केसी चालू आहे तहसीलदारांक, ते स्वतः दाखवू मी डॉक्युमेंट दाखवतो तुम्हाला बा खरं काय आणि खोटं काय. आणि बाळासाहेबाचं जे उदाहरण, आता बाळासाहेब काय करतोय, त्या सरपंचबाईच्या खांद्यावर बंदूक ठेवून आजचा हा प्लॅनिंग पुढचं भविष्यात सरपंच इलेक्शन लागतंय, याचा प्लॅनिंग आजपासूनच फिल्डिंग लावायचं चालेल. मला तोंडावर आमच्या आमच्यात घरात वाद लावून द्यायचा हा प्लॅनिंग चालू आहे. बाळासाहेबाचं उदाहरण जर घेतलं, अरे तुम्ही बेकायदेशीर आकडे वापरून तुम्ही पोलट्रॅनला जर हे करत असेल, आकडे वापरताय आणि त्याच्या धाडी पडतात तर तुम्हाला दंड होत नाही का? तरी कारवाई होत नाही. परत धरणाचा विषय झाला, धरणाच्या कडेने बाळासाहेबांची जमीन आहे रस्त्याच्या कडेने, आणि तिथं सगळ्या शेतकऱ्यांच्या पाईपलाईन आहेत, मग त्या पाईपलाईन फोडतो म्हणून अशा धमकावून द्यायच्या इलेक्शन जवळ आलं का, मग लोक ते बाजूनेच बोलणार ना त्यांच्या. त्यावेळेस पाईपलाईन खोदायची उपस उपासणार म्हणल्या मग लोकांचं वाटाणं जळायला लागले होते त्यावेळेस. मागचं पण प्रकरण डायरेक्ट त्याच्या विहिरीमध्ये पाणी येत होतं, याचं गावकीचं पाणी, ते पण तुम्हाला दाखवतो एक दिवस मी तुम्हाला व्हिडिओ शूटिंग करून दाखवतो स्वतः, आपण कलर टाकून त्याच्या शेततळ्यात पाणी येते का नाही, या गोष्टी मी सांगतोय.
पद वाचताना यांना विहिरी, घरकुलं, फार सगळ्या गोष्टी यांनी घेतलेल्या आहेत. ह्या गोष्टी का सत्यता होत नाही? सत्य हे तर समाजाला कळालं पाहिजे. आणि त्यांनी जो काय आरोप केला ना माझ्यावरती, आतापर्यंत हा योजनांचा अपहार करतो, अशा योजना आणलेल्या सामाजिक ज्या योजना आहेत त्या त्यांनी दाखवून द्यावा का उत्तम वायदंडेंनी घरात घातल्या. आता सोलर स्ट्रीट लाईटचा विषय माझ्या चुलत्याने काढला, ती माझ्या घरावरच बसवल्यात का मी? अख्ख्या वस्तीमध्ये बसवल्यात, त्यांच्या माझ्या चुलत्याच्या सुद्धा घरात घरापुढं बसवलेली, आलाडवायच्या सुद्धा घरापुढं बसवलेली. पण यांची नस दाबलेली आहे सर. यांनी जाणीवपूर्वक ह्या लढवाईचा वापर आणि आमच्या आमच्यात तेढ निर्माण करायसाठी घरातले वाद हे चव्हाट्यावरती आणलेले आहेत. पण हे चुकीचं आहे, जे करतात ना हे चुकीचं आहे. आणि सरपंच बाईला सुद्धा माझी विनंती, तुम्ही आमच्या समाजामध्ये तेढ निर्माण करू नका, एवढीच विनंती.
तर तुम्ही करताय ते खरं का ते करतायत ते खरं, काय समजायचं समाजात?
पण सत्य तर बघा ना, स्वतः या तुम्ही, मी स्वतः येतो, तुम्ही तुम्हाला दाखवतो आणि मग बघू.
आम्ही एक प्रेक्षकांनो, उत्तमरावांची बाजू आपल्याला समजली. याच्यातलं उत्तमरावांनी फार तळमळीने काही विषय मांडलेत. याच्यात खरं कोण बोलतंय खोटं कोण बोलतंय समजत नाही. इथले जे काही ग्रामस्थ असतील त्यांनीच सत्य बाजू काय आहे असत्य बाजू काय आहे ती समाजासमोर आणावी आणि प्रशासनाने याची निपक्षपाती चौकशी करून वास्तव्य काय आहे तेच समाजासमोर आणावं, हीच विनंती. Suresh Bhuj, A B news network.